शिरपूर वरवडे नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचे नगराध्यक्ष पदासाठीचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार श्री चिंतनभाई अमरीशभाई पटेल आणि प्रभाग क्रमांक तीनचे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री भूपेशभाई रसिकलाल पटेल व सो मीनाक्षी पंडित पाटील यांच्या प्रचाराचा आज शुभारंभ श्री समर्थ सद्गुरू वासुदेव बाबा यांच्या मंदिरात बाबांचे दर्शन घेऊन भाजपा धुळे ग्रामीण माजी जिल्हाध्यक्ष तथा निवडणूक प्रभारी बबनराव चौधरी यांच्या हातून नारळ फोडून प्रचाराचे शुभारंभ करण्यात आला. प्रभाग क्रमांक तीन या वार्डामध्ये वासुदेव बाबा कॉलनी, दंडवते नगर, जानकीराम नगर, पित्रेश्वर कॉलनी, सदाशिवनगरमध्ये घरोघरी जाऊन प्रचार करण्यात आला. यावेळी उमेदवारांचे घरोघरी औक्षण करून स्वागत करण्यात आले. प्रचार रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.